पण ज्यास गाडी नव्हती त्यास तळमळ होती. मग त्यास देवाला दाखवायचं, देवा मला दे मी येतो, देवा मला दे मी येतो. आणि ज्यास देव देतो आपण गायब. आणि आपलं प्रेम कोणाच्या प्रती? मग देव म्हणतो कुठं सिद्ध होतं तुझं प्रेम? Praise the Lord. Even तुमच्याकडे आर्थिक पुरवठा नसेल चर्चला येण्यासाठी, मग का ती स्थिती आहे? आपला दहावा भाग आपण ब्लेस करतोय का? मी हा पॉईंट नंतर कंड कंडक्ट करेल याच्यामध्ये, कारण आज आपलं प्रेम नाहीये कोणाच्या प्रती, फक्त आपण बोलतोय पण तो अनुग्रह जाणवत नाही. Praise the Lord. ज्यावेळेस तुम्ही समर्पित असाल अनुग्रह मागायची गरज पडणार नाही, अभिषेक तुमच्यावर उतरणार. Praise the Lord. कधी कधी खूप अभिषेक जाणवतो, आज भारी वाटलं प्रभू, कधी कधी जाणवत नाही. म्हणजे ज्यांना होतं त्यांना त्यांच्याबद्दल सगळ्यांना माहीत नाही, कळतंय का नाही. मग का समर्पण पाहिजे? काय पाहिजे? समर्पण असेल तर अनुग्रह उतरणार. कारण तुझं प्रेम बोलण्यात नाही, तुझं प्रेम कृतीमध्ये कोणाला दिसतंय? देवाला. म्हणून कृतीत दाखवा, कारण हे सगळी वचनं आपण शिकलोय की सहभागितेमध्ये अनुग्रह येतो. Praise the Lord. देवाचा मुखप्रकाश तुम्ही घेऊन जाता आणि म्हणून आपण कारण नाही सांगितले पाहिजे, आपण देवाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, कारण ह्याद्वारे आपण आपलं प्रेम प्रगट करतो का देवा तुझं महत्व आहे मला. Praise the Lord. कारण जसं आपण म्हणतो फेलोशिप लांब आहे, कसं आहे, एक सिस्टर होती या कोरोनाच्या काळात, त्यांनी फोन केला प्रार्थनेसाठी, अनेक प्रकारचे प्रॉब्लेम झाले कोरोनाद्वारे, त्यांच्या डोळे गेले, ब्रेन हॅमरेज झाला, सिव्हिअर होते, आणि देव त्यांना देवाने त्यांना रिकवर केलं, मृत्यूपासून काय केलं, वाचवलं. आणि त्यांची ट्रीटमेंट चालली होती दुसऱ्या गोष्टींची, कारण भरपूर या कोरोनाच्या ह्याच्यात त्यांचे पार्ट डॅमेज झाले होते. बाहेरगावी होते, ऐंशी किलोमीटर लांब. किती लांब? गावाचं नाव नाही सांगणार मी, लांब होते ते. ट्रीटमेंटसाठी त्यांना प्रत्येक आठवडी यावं लागलं. कुठं? नगरमध्ये. त्यांनी काय केलं, ते म्हणजे दर आठवडी येण्यापेक्षा घरच घेऊन टाकतो. कुठं? नगरमध्येच राहायला आले यायसाठी. आणि फोन केला, पास्टर आम्ही नगरमध्ये शिफ्ट झालो. म्हणलं प्रेज गॉड. मग म्हटलं या प्रार्थनेला एक काम करा ना, तुम्हीच या ना प्रार्थनेला, तर कोणाला तरी पाठवून द्या. दवाखान्यासाठी इथं घर घेतलं आणि ज्या प्रभूने आयुष्य दिलं आता त्याच्या सहभागितेत यायला तुझ्याकडे पैसे नाही किंवा टाइम नाही. कळतंय? मारणार होता तो माणूस, ती स्वतः तिने साक्षी दिली होती का देवाने काय केलं, त्याला वाचवलं. आणि आता पुढच्या ट्रीटमेंटसाठी घर घेतलं आणि त्यांना म्हटलं फेलोशिपमध्ये या, पण ती जमत नाही, तुम्हीच एखादा माणूस तुमच्याकडे असेल तर आमच्यासाठी काय करा, प्रार्थनेला पाठवा. देवाला आवडेल का? कसं प्रभू ब्लेस करल? <laughs> मग काही असं वाटतं बरं झालं पूर्ण एकसक्ती ब्लेसिंग दिले नाही. <laughs> कळतं या ठिकाणी का? कारण माणूस स्वार्थी, म्हणून देवाला ही गोष्ट आवडत नाही. पण जर आपल्या आत्म्यात वाढायचंय तर मग आपण आपल्या सहभागितेमध्ये फेथफुल पाहिजे. Praise the Lord. काय किंमत द्यायला तुम्ही तयार आहे? झळ खावी लागणार. देवावर प्रेम करणं बोलण्यास सोपं आहे, पण ज्या कृतीत ते आणायचं ना, झळ खावी लागते. Praise the Lord. आणि जो झळ खाणार तोच आपलं प्रेम सिद्ध करणार. Praise the Lord. किती लोकांना कळतंय?
इव्हन आपण अर्पणाबद्दल शिकलो. कशाबद्दल? का आपलं अर्पण कोणाला दिलं पाहिजे? पण त्या अर्पणाची कंडिशन मी नगरमध्ये पण दाखवली आणि मागच्या दिवशी पण एक नोट मी आणणार होतो, ती पण अर्धी गायबच होती. अर्धी काय होती? काय फायदा आहे त्याचा? देवाला आनंद वाटेल का राग येईल? नाही दिलं प्रभूला काही वाटणार नाही. Praise the Lord. पण जर तू हे पाहतो की चला पाहणार कोणी नाही, कटून टाकू तर कुठं कटत नाही, देवाला आनंद वाटणार का? ते म्हणतो प्रेम कुठं आहे? देवाला उत्तम दिलं पाहिजे. कसं? पण आपण असं देतो का जे ऑक्सिजनवर पण नाही. Praise the Lord. Please please बोला, कळतंय? हे खूप गरजेचं आहे. आज आम्हाला कळत नाही राहिलं का आम्ही काय करतोय, कोणाला फसवतोय, आम्ही आमचं भवितव्य फसवतोय. Praise the Lord. म्हणून आपलं अर्पण पण आपण उत्तम कोणाला दिलं पाहिजे? हा न चालणारा नोटा टाकू नका. Praise the Lord. कारण जर तुम्हाला तुमचं प्रेम खरं आहे, तुमच्या अंतःकरणाला एकदा झळ बसली पाहिजे का अरे बाबा प्रभू बघतोय. कोण बघतोय? हा इथं काय कॅमेरा नाही का प्रत्येकाच्या हातात काय म्हणून पाहावं किंवा पास्टरने ते चेक करावं, फिंगरप्रिंट्स कोणी दिलं, पण प्रभू तर पाहतोय. कोण पाहतोय? प्रभू पाहतोय. आणि म्हणून आपल्या अर्पणात आपण प्रामाणिक पाहिजे. Praise the Lord. Even आपला दहावा भाग कोणासाठी दिला पाहिजे? ऐकले वचन, पण टाकतो का आपला दहावा भाग? आपल्याला स्पष्टीकरण आहे, एलिया त्या ठिकाणी डोंगरावर होता, तिथलं पाणी प्रभूंनी बंद केलं, त्याला मुद्दामून गावात आणलं, कारण देवाची इच्छा नव्हती का गावात जी स्त्री आहे तिला दुष्काळातून जावं लागावं. ती मरणार होती, अवस्थेत होती, पण देवानी सेवक पाठवला, म्हणला का प्रथम जे तुझ्याकडे आहे पहिले ह्याला दे. आणि मग तिच्या घरात प्रभूंनी दुष्काळ दुष्काळ पडू दिला नाही. Praise the Lord. मग आम्हाला दहावा भागाबद्दल माहिती आहे, पण आपला दहावा भाग आपण देवाच्या गौरटी देतोय का? आपण ऐकतो पण आपण देत नाही. आणि मग घडतं असं का आपल्या घरात जी हे आहे, कर्ज आहे, जी आर्थिक अवस्था आहे ती कधीच सुधारणार नाही. परमेश्वर त्याच्या गौरवासाठी आणि कार्यासाठी कुठून पण आणणार. Praise the Lord. कारण आम्ही या वाटाचा अनुभव घेतो, जिथं आम्ही पेरणी केली नाही तिथं काय करतो, म्हणजे असे लोक जे यूट्यूबवर पाहतात आणि देवाच्या गौरवासाठी राईट टायमाला देऊन जातात. एकदा तर हा भाऊ अनुषच हे आहे, साक्ष आहे, गाडीचं काम होतं, तो म्हटला झालं ओके, पण नंतर कळलं का कामच नाही झालं आणि त्याचा एकदम खर्च दहा हजार काहीतरी होता, दहा हजार पन्नास हा बिल आला होता आणि बरोबर टेन थाउजंड एका व्यक्तीने काय केले आम्हाला पाठवले. कोण करू शकतो? पण त्या वाटात तुम्ही असले पाहिजे. Praise the Lord. तो ब्लेसिंग भलताच घेऊन गेला बाहेरचा कोणतरी, कळतंय ठिकाणी. मग वचन तुम्ही ऐकताय, पण जर वचन माहीत असता तुमचा दहावा भाग जात नाही तर लक्षात घ्या एकच बिल फाटणार नंतर. कुठं?
हा, तिथं लगेच रक्त लघवी चेक कर, लगेच ॲक्सरे कळतंय. पण तिथं आपण बोलतो काही सांगितले का पैसे रेडी, मग तुझा पैसा ब्लेस का नाही? का तुझ्या पैशावर देवाचा अनुग्रह नाहीये? कारण तू देवाचं वचन ऐकतो पण तुझ्या दहाव्या भागात तू प्रामाणिक नाहीयेस. Praise the Lord. आणि आपण म्हणतो का मी कोणावर प्रेम करतो? परमेश्वर म्हणतोय प्रेम खोटं आहे, तुझ्या प्रेमात मला प्रेम दिसत नाही, तू फक्त स्वार्थापुरतं माझा उपयोग करतो. Praise the Lord. ज्या लोकांच्या लाईफमध्ये त्रास असतात, पर्सनली आम्ही बसतो देवाकडं एखाद्या फॅमिलीसाठी का देवा का यांच्या लाईफमध्ये एवढं आहे, का मार्ग मोकळे होत नाही? मग कधी कधी प्रभू रिव्हील करतो का रे फेथफुलनेस नाहीये माझ्या प्रती. ज्यास लोक रिक्वेस्ट पाठवतात ना, आपल्याला पण वाटतं का त्यांच्या लाईफमध्ये लगेच काय व्हावं, कार्य घडावं, त्यांचे मार्ग मोकळे व्हावे पित्या, किती स्ट्रगल ते करतायत, किती दुःखातून जे जातात. पण कधी कधी दुसरी बाजू प्रभू दाखवतो का हे म्हणतात माझं प्रेम आहे पण यांचं प्रेम नाही माझ्यावर. Praise the Lord. Please बोला, कळतंय प्रत्येकाला? MESSAGE चेंज झाला थोडा, पण काय करू, देवाने सांगितलं तर द्यावा लागेल. Praise the Lord. कारण संकट समय हे आम्हाला कामी येणार. Praise the Lord. हे आम्ही शिकलोय. प्रार्थना मी पुन्हा सांगलं, आराधना, उपवास, वचन, सहभागिता हे आपण शिकलोय, हे आपण केलं पाहिजे. पण जर आपण ते ऐकून नाही करत तर आपण देवावर प्रेम करत नाही. Praise the Lord. Please बोला, कळतंय प्रत्येकाला? इवन सुवार्ता काय सांगावी? हा, का जे कार्य प्रभू तुमच्या जीवनात करतो ते कार्य तुम्ही चार चौघात गाजवलं पाहिजे. मंडळीत तुम्ही साक्ष नक्की द्यावी, पण तिथं तुमचं कार्य संपत नाही. Praise the Lord. तुम्ही चार चौघात जाऊन तो प्रभू गाजवला पाहिजे. इथं तर प्रत्येक जण म्हणणार का प्रभू तू खूप चांगला आहे, प्रभूने कार्य केलं, पण ते म्हणतो चार चौघांना सांग ज्यांना माहित नाही प्रभूने काय कार्य केलं. Praise the Lord. जर आपण बायबल वाचता तर येशू म्हणायचा का शांत बसा, कसे बसा, सांगू नका, पण ते सगळ्या गावाला नाचत नाचत जाऊन सांगायची. आणि परमेश्वराची इच्छा आहे का आपण गप्प बसू नये, आपण काय करावं, पण आपण सांगत. तुमच्या लाईफमध्ये जे कार्य केलं हे कार्य तुम्ही लोकांना जाऊन सांगा. काल जसं मी सांगितलं का आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि ती बहीण स्वतः नर्स आहे आणि तिने सांगितलं का अठरा की एकोणीस स्कोर तिच्या नवऱ्याचा होता मागच्या फर्स्ट कोरोनामध्ये, ज्या कंडिशन खूप डेंजर होती. आणि ते म्हणले का त्या स्थितीमध्ये लोक आमच्या घरी ज्या शेजारी होते त्यांनी पडदे लावून घेतले. आम्ही घरी बा बाहेर आलो होतो, बाकीचे लोक दारं लावून टाकायचे. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये मी होतो बाकी नर्सेस मला सहानुभूतीने पाहायचे, कारण त्यांना वाटलं होतं का हा काही वाचणार नाही, कारण ते त्यांच्यासमोर असे लोक पाहायचे त्यांचे ज्यांचे स्कोअर वाढतायत ते कमी होत नाही, ते लोक जात आहेत. आपुलकीच्या नजरेने पाहायचे का हिचा पती काय होणार, जाणार. पण ती म्हणले का मी प्रार्थना करत गेले, प्रार्थना चालू होते त्या बहिणीसाठी आणि खरोखर तिचा पती जिवंत आहे. पण ती म्हणते की बदर आजही जर कोणी सिरियस असेल I C यूमध्ये तर मी जाते आणि त्यांना प्रभूबद्दल सांगते का तुम्ही आशा सोडू नका, परमेश्वर तुमच्या जीवनात कार्य करणार.
आणि ती तर करतेच, पण तिच्याबरोबर दुसऱ्या नर्स होत्या, म्हणजे ती त्या ठिकाणी रेख, पण ती तिच्याबरोबर ज्या लहान सिस्टर त्यांना सांगती प्रार्थना करायची, प्रभू सांगायचा. म्हणजे मला इतकं आवडलं, म्हणजे हा भाऊ साक्षी आहे गोष्टी, मनाने सांगत नाही मी, डोळ्यात तिच्या पाणी होतं आणि आवेश होता, प्रभू सांगितला पाहिजे. Praise the Lord. हे आहे विश्वासूपण. आपल्या जीवनात देव कार्य करतो का नाही? मग सांगितलं पाहिजे का नाही? नाही, एक संगतीत दोन्ही साक्षी देऊन टाकत. <laughs> म्हणजे प्रभू म्हणतो का रे काय चाललंय, माझा गौरव केला पाहिजे. Praise the Lord. साक्ष म्हणजे असं नसतं की घरी प्रेयर ठेवावी, चार चाळीस लोकांना जेवण घालावं, हे ही फक्त साक्ष नाहीये. तुमच्या जीवनात जे तुम्ही अनुभवलं तुम्ही चार लोकांना सांगा, कदाचित ती स्थिती त्यांची असेल आणि तुमचं ऐकून त्यांना बळ मिळणार. Praise the Lord. समजा या सिस्टरनी सांगितलं तिच्या मुला मुलीबद्दल का पॅरालाइजचं हे होता, पण हातपायात काय झाली, हालचाल झाली. काल आम्हीच केडगावमध्ये एक फॅमिलीत गेलो आणि त्या ठिकाणी एका भावाला पॅरालिसचा अटॅक आला आणि त्या साक्षीवर आम्ही त्याला आधार दिला. अरे प्रभू करू शकतो, तू काळजी करू नको. प्रभूला ओळखत नाही तो, एवढा रडत रडत होता, पण परमेश्वर आधार देणार आहे. Praise the Lord. तुमची साक्षी त्यांमध्ये जीवन टाकू शकते. Praise the Lord. मग किती लोक साक्षी देतात? देता का साक्षी आपल्या जीवनाबद्दल? हे सॉल्व्ह होत नाही. मग मी काय सांगून ते मला विचारतील तुमच्याच लाईफमध्ये असं, अरे एवढं सगळं आहे तरी मी स्थिर झोपतो. Praise the Lord. माझ्या मनात आत्महत्याचे विचार येत नाही, मी लढतो, मी बिंदास चालतो, ही देवाची कृपा आहे माझ्या लाईफमध्ये. Praise the Lord. तुमचं मन काय म्हणणार, तुमचंच व्यवस्थित नाही, तुम्ही कुठे येशू सांगायला चालले? त्याला हे सांगा की मी काय आत्महत्या करत, माझं मन स्थिर आहे, जरी आव्हान आहे, जरी प्रॉब्लेम्स आहे, पण माझा देव मला आधार देतो का मी याच्यातून बाहेर काढणार आहे. अजून काय पाहिजे? Praise the Lord. जिथे जगण्याची आशा नाही तिथे जगण्याची आशा उत्पन्न होती, साक्ष नाही तर काय, ही आपण दिली पाहिजे. Praise the Lord. Please बोला, कळतंय? जे देवावर प्रेम करतात ते देवाची आज्ञा पाळतात आणि जे तुम्ही ऐकताय ते तुम्ही करा. Praise the Lord. तरच तुम्ही देवावर प्रेम करता, नाहीतर आपलं प्रेम खोटं आहे, त्या प्रेमात प्रभूला गौरव मिळत नाही आणि तुम्ही तुमचा अभिषेक अडवलाय. Praise the Lord. आपण आपला काय अडवलाय? नाही तर आपलं वाटतं आराधनेत जे पवित्र आत्म्याचे गीत चालतात तेवढाच अभिषेक असतो. जो वचन पाळतो ना त्याच्यावर परमेश्वराचा भरपूर अभिषेक उतरतो. Praise the Lord. Please बोला, कळतंय? एक लास्ट वचन घेऊ अजून या ठिकाणी, खूप महत्वाचं वचन आहे. का आशीर्वाद काय आहेत? जर आपण देवाची काय पाळतो? आज्ञा पाळतो. जे तुम्ही ऐकताय वचनाबद्दल, आराधनेबद्दल, प्रार्थनेबद्दल, दशमांशाबद्दल, अर्पणाबद्दल, सुवार्तेबद्दल ऐकले वचन, ज्यावेळेस तुम्ही वचन पाळता त्याचे आशीर्वाद आहेत. काय आहेत? पहा आशीर्वाद काय. योहान शुभवर्तमान अध्याय चौदा, सर्व काढा. योहान शुभवर्तमान अध्याय चौदा आणि त्याचं एकवीस वचन या ठिकाणी आपण वाचणार आहोत.
हा, रीड कर.
ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत व त्या जो पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे, आणि जो माझ्यावर प्रीती करतो त्याच्यावर माझा बाप प्रीती करील, मीही त्याच्यावर प्रीती करील व त्याला मी आपल्या स्वतः स्पष्टपणे प्रगट करील.
ओके, हां, सगळे लक्ष द्या. खूप मोठे आशीर्वाद आहेत. देवाचा आत्मा तुम्हाला हेल्प करो समजण्यासाठी. हां, पुन्हा वाच.
ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत
हां, ज्याच्याजवळ माझ्या काय आहेत ना, आज्ञा कोणाकडे आहेत?
आज्ञा आपल्याकडे
वचन ऐकता का नाही ऐकत? तुम्ही जरी बायबल नसेल वाचत तर तुम्हाला वाचून सांगितलंय. Praise the Lord. इथे शिकवलंय, म्हणजे आता देवाच्या आज्ञा माझ्याकडे आहेत. Praise the Lord. तुमच्याकडे आहेत. Praise the Lord. पुढं काय लिहिलंय?
व त्या जो पाळतो पाळतो
जो हा फक्त ऐकत नाही, काय करतो? पाळतो. पुढं,
तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे
हा तोच माझ्यावर काय करणार आहे?
प्रीती करणारा आहे.
नाही तर बाकी म्हणतात प्रेम आहे, पण त्यांचं प्रेम माझ्यावर नाहीये. पुढं काय लिहिलंय?
आणि जो माझ्यावर प्रीती करतो त्याच्यावर माझा बाप प्रीती करील.
हा, Praise the Lord.
Hallelujah.
त्याच्यावर माझा बाप काय करणार?
प्रीती करणार.
आणि पुढं काय लिहिलंय?
मीही त्याच्यावर प्रीती करीन व त्याला मी आपणा स्वतः स्पष्टपणे प्रगट करीन.
हा, Praise the Lord.
Hallelujah.
त्याला मी स्पष्टपणे स्वतःला काय करल?
प्रगट करेल.
Praise the Lord. छोटी गोष्ट नाहीये. प्रभू म्हणतो का मी त्याला स्वतःला काय करणार? प्रगट करणार स्पष्टपणे. कसं समजतंय? आता दोन दोन मिनिंग आहेत त्याचे. स्पष्टपणे म्हणजे काय हे तुम्हाला अजून समजणार. काही लोकांना किती सांगा काय होत नाही, समजत नाही, गडबड असतो, उलटच घेतो याला. मग का तुला समजत नाही वचन, काय पाळत नाही? म्हणून तुझा विवेक जागृत नाही. पण जो देवाची आज्ञा पाळतो पटकन वचन धरतो. Praise the Lord. स्पष्टपणे काय करल? प्रगट करल. पटकन त्याला समजतं प्रभूला मला काय सांगायचं. Praise the Lord. का? कारण तो देवाचं काय धरतो? भय धरतो. आणि देवाला आवडणाऱ्या गोष्टी जे प्रभू सांगतो ते तो करतो. म्हणून देव त्याचा विवेक जागृत करतो आणि त्याला पटकन गोष्टी समजतात. Praise the Lord. नाही तर पुष्कळ लोक ब्लॉक असतात. तिकडं असं लिहिलंय तर मग इकडं असं का? मग हे वचन असं आहे तर हे वचन असं का? खूप प्रश्न अडकलेत ते. का तुला अंडरस्टँड होत नाही? का तुझी ग्रोथ होत नाही? असं होईल स्टार्टिंगला, पण ह्याच्यापेक्षा तू पुढच्या लेवलला पण गेला पाहिजे. पण ते कधी होईल? ज्या जे काही तुला मिळतं ज्यास ते तू आत्म्यातून करशील, मग परमेश्वर पुढचे पण गोष्ट तुला प्रगट करणार. Praise the Lord. समजतं मी जे बोललोय? नाही तर खूप लॉकिंग असतात, म्हणजे असे कन्फ्युजिंग लोक असतात. कळतं मी जे बोलतोय? कधी असं तुमचा सामना झाला कन्फ्यूज, इकडं असं तिकडं तसं, तिकडं डोकं त्यांचं पूर्ण जाम आहे. का कळत नाही? वचन माहिती आहे पण तो पाळत नाही आणि म्हणून त्याचा विवेक प्रभू जागृत करत नाही.
Praise the Lord. म्हणून लक्षात घ्या का जर आशीर्वाद पाहिजे असतील, प्रभू आम्हाला स्पष्टपणे प्रगट व्हावा, तर देवाची इच्छा का जे काही आज्ञा प्रभूने आमच्याकडे दिल्यात त्या आपण पाळल्या पाहिजे. Praise the Lord. नाही आशीर्वाद आहेत, काय आहेत? पण जर आपण देवाचं वचन ऐकून नाही पाळत तर नुकसान बी ऐकून घ्या. वाचूया ठिकाणी योहान बारावा अध्याय आणि अठ्ठेचाळीस वचन. योहान शुभवर्तमान बारावा अध्याय आणि अठ्ठेचाळीस वचन सगळे काढा. हा, रीड करू.
जो माझा अवहेर करतो व माझी वचने अंगीकारित नाही त्याचा न्याय ठरवणारा कोणी एक आहे. जे वचन मी बोललो तेच शेवटल्या दिवशी त्याचा न्याय ठरवील.
हा, काढलं सर्वांनी? हा, पुन्हा रीड करा सिस्टर.
जो माझा अवहेर करतो व माझी वचने अंगीकारित नाही अंगीकारित नाही ऐकली आहे
हा, माझी वचनं म्हणजे ऐकलीत, काय केलीत, पण ती स्वतःमध्ये पूर्ण होऊ देत नाही. पुढं खूप सुंदर आहे.
त्याचा न्याय ठरवणारा कोणी एक आहे.
हा, त्याचा न्याय ठरवणारा कुणीतरी एक, मग कोण येतो वाचूया.
जे वचन मी बोललो
हा, जे वचन मी बोललो पुढं,
तेच शेवटल्या दिवशी त्याचा न्याय ठरवील.
Praise the Lord, तेच वचन शेवटल्या दिवशी त्याच्या विरोधात काय करणार, उभं राहणार. ओके, आता मी पुन्हा सांगतो, वचन आज आपल्या बरोबर आहे. वचन आज आपल्या, ते आपल्या बरोबर आहे, ते आपल्याला प्रोत्साहन देतंय, ते आपल्याला ओढतंय. Praise the Lord. आज कधी पण ज्यावेळेस तो न्यायाचा समय येईल ते आपल्या बरोबर नाही, ते सपोर्ट बी करणार नाही, ते विरोधात उभं राहणार. आणि ते वचन जर तुझ्यात पूर्ण असेल तू पास करून पुढे जा. Praise the Lord. पण वचन जर तू आज बायपास केलं तर उद्या हे वचन तुला बायपास करू देणार नाही. Praise the Lord. कारण ते वचन म्हणल मी तुझ्यात पूर्ण झालेलो दिसत, मागे जा. Praise the Lord. किती लोकांना कळतंय? वचन आज बायपास करू नका, उद्या बायपास करून जाता येणार नाही स्वर्गात. हे वचनच विरोधात काय राहणार? Praise the Lord. हे आराधनेबद्दल वचन उभं राहील, तुझ्यात आराधना पूर्ण नाही, मागे जा, तुझं कामच नाही वरती. Praise the Lord. प्रार्थना, तुझ्यात हे वचन पूर्ण झालं नाही, मागे जा. हे वचन उद्या काय होईल, उभं राहणार. Praise the Lord. मग का प्रभू हे सगळं शिकवतोय? कारण देवाची इच्छा आहे का खरं प्रेम आपण कोणावर केलं पाहिजे, तर आमच्या प्रार्थनेला उत्तर येतील. Praise the Lord. तर तुमची इच्छा आहे का तुमच्या कुटुंबातली अवस्था बदलावी, तुमची इच्छा आहे का तुमचे मार्ग मोकळे व्हावे, तुमची इच्छा आहे का तुमचा आनंद पूर्ण व्हावा आणि देवाच्या कृपेचा हात तुमच्यावर यावा, तर देवाची इच्छा आहे का खरं प्रेम तू देवावर कर. Praise the Lord. तर आपल्या जीवनातल्या पीडा दारिद्र्य सगळं निघून जाईल, नाही तर हे निघून जाणार नाही, कारण तुला माहीत आहे पण तू ते पाळत. Praise the Lord. Please बोला, कळतंय आजचं वचन?
कारण मध्यस्थी प्रार्थना करून आम्ही नेहमी तुम्हासाठी विनंती करू का प्रभू यांना ब्लेस करल, पण ते म्हणतो किती दिवस यांना या सपोर्टवर तू उभं करतो, यांना मार्ग दाखव का नेमकं काय केलं पाहिजे. आणि जर तो करेल इथं तर आशीर्वाद होईलच होईल, पण त्याला स्वर्गामध्ये पण प्रवेश मिळणार. Praise the Lord. Please बोला, कळतंय प्रत्येकाला? आज उगाच आलो प्रार्थनेला. प्लीज बोला, कळतंय? जे देवाने सांगितलंय मी तुम्हाला सांगतोय. Praise the Lord. देवाची इच्छा का प्रेम करा देवावर, आणि ज्यास तुम्ही प्रेम कराल देव तो ऑलरेडी प्रेम करतोय, त्याचं प्रेम अजून वाहणार. Praise the Lord. पण जर आपण करत नाही तर आपले आशीर्वाद आपणच अडवलेत. Praise the Lord. म्हणून एकच विचार करा का माझा आत्मा वाचला पाहिजे आणि इथं पण मी आशीर्वाद जीवन जगलो पाहिजे. कसं? हा, इथं पण देवाची इच्छा आहे का आपण आशीर्वादितच जीवन जगलं पाहिजे, पण त्यासाठी खरं प्रेम देवावर करा. आणि जर ते असेल देव तुम्हाला ब्लेस करेल. Praise the Lord. ऐकलं आज सर्वांनी? प्रभूंनी लिहून ठेवलं त्याच्या पुस्तकात. Praise the Lord. कारण त्यांनी त्याच्यातून हे रिव्हील केलंय का बाबा ह्या लोकांना सांग का तुमचे जर मार्ग अडकलेत तर का अडकलेत, कारण तुझं प्रेम मला अजून पूर्ण झालेलं दिसत. जे काही तुला मंडळी शिकवण्यात येतंय ते तुला करायचं. Praise the Lord. आणि ज्यास तू ते करशील देवाची प्रेमदया तुझ्यावर होणार. Praise the Lord. Please बोला, कळतंय? प्लीज देवाला फॉलो करा. झळ लागते पण आनंद जास्त देव देतो. सुरुवातीला काय लागते? झळ लागते. विदाऊट झळ प्रभूमध्ये वाढच नाही. आपण म्हणतो तारण फुकट आहे, फुकट नाही, येशूने रक्त सांडले. काय सांडलं? शिष्यांनी आपला प्राण दिलाय, झळ खाल्ली त्या लोकांनी. काय खाल्ली? आणि आपलं प्रेम दाखवलंय. आज आमची वेळ आहे झळ खाण्याची, पण याचं प्रमाण परमेश्वराला आम्हाला दाखवायचं. Praise the Lord. तुम्ही प्रेम करा, लॉर्ड तुम्हाला ब्लेस करेल. Praise the Lord. प्रे करूया आपण, नेत्र बंद करूया सर्व. हे पित्या परमेश्वर, तू महान आणि अद्भुत परमेश्वर आहे. देवा, आम्ही म्हणतो का मला आत्म्यात वाढायचं, पण देवा तू म्हणतो का जर तू म्हणतो का माझं प्रेम तुझवर आहे तर माझी आज्ञा पाळ, आणि जे आज्ञा पाळतील त्या लोकांना तू स्वतःला स्पष्टपणे प्रगट करणार आहे आणि वचन न्यायाच्या दिवशी त्याच्या विरोधात उभं राहणार नाही. हे पित्या, मी प्रार्थना करतो आज एक नंतर एक संकट, आव्हान प्रत्येकाच्या लाईफमध्ये. मग देवा हे काय परमेश्वर प्रभू, मी जे प्रेम तुला दाखवतो मग ते फक्त बोलण्यात आहे का पित्या? कृतीमध्ये मी कमी पडतोय का देवा? आज त्या गोष्टींवर तू हात ठेवलाय पित्या, कारण देवा तुझं प्रेम अजूनही मजवर आहे पित्या. कारण दावीद म्हणतो तुझा बोध हृदयाला टोचणारा, परंतु त्या बोधामध्ये तेलाचा अभिषेक आहे. कारण जर तुम्हाला बोध करणार नाही, जर तुम्हाला बोलणार नाही, माझी प्रगती कशी होईल पित्या? म्हणून देवा आजचं तुझं वचन मी अंगीकार करतो का देवा तू का प्रगट केलं, काय हे वचन घेऊन आला पित्या? जे इथं आहे, जे टीव्ही युट्यूबनी पाहतायत देवाला तुम्हाला स्पष्टपणे प्रगट करायचंय. देवाला तुम्हाला तो अभिषेक द्यायचा. तुम्ही अनेक गोष्टीमध्ये उत्तम आहात, पण काही गोष्टीत तुम्ही मागं पडताय. देवाची इच्छा आहे का त्या कमकुवतपणात तुम्ही ओव्हरकम करा. आपल्या प्रेमाचं प्रमाण परमेश्वराला सिद्ध करा. देवाची अपेक्षा लागली सिस्टर तुझ्याकडून, ब्रदर देवाची अपेक्षा लागली तुझ्याकडून, कारण देवाने एक मोठी योजना तयार केली होती आणि कदाचित त्या योजनेच्या अत्यंत तू जवळ आला होता, पण तुझ्या त्या थंडपणामुळं कदाचित तू थोडासा दूर राहिला आहे. परमेश्वर म्हणतो हा थंडपणा दूर कर. झळ लागणार, झळ खावी लागणार, पण ह्या झळमध्येच आनंद आहे, कारण ह्यामध्ये प्रगती होईल, यामध्ये उन्नती होईल. आणि येणाऱ्या दिवसात तू सांगशील का प्रभूने जे मला दिलं आणि त्या बदल्यात मी जी झळ खाल्ली ती काहीच नाही, कारण देवाचं प्रेम त्या झळ खाण्यापेक्षा जास्त मोठं होतं. फादर, आम्ही कुठं कमी पडतोय? आज तू आम्हाला बोललाय. प्रभू, माझी प्रार्थना कमी आहे का? मला प्रार्थना वाढवायची आहे. माझी चेन प्रेयर कमी आहे का पित्या? मला ती वाढवायची आहे. देवा, मला आराधनेत नसतो का पित्या? मला आराधनेत यायचंय पित्या. प्रभू, मी उपवास करत नाहीये पित्या, मला उपवास करायची आहे. देवा, वचन वाचतं कदाचित माझं कमी असेल, मला ते वाढवायचंय. परमेश्वर, मी सुवार्ता सांगत नसेल, मला ती सांगायची पित्या. माझ्या अर्पणात माझे हात मागं असतील, माझ्या दहाव्या भागात मी मागं असेल, मला प्रभू तिथं पुढं यायचं. हे प्रभू, मला सहाय्य कर. तू हे सगळं प्रगट केलं, आता मला हे करायचंय पित्या. मला तुला अधिक स्पष्टपणे पाहायचंय. मला न्यायाच्या दिवशी प्रभू त्या वचनातून पुढं जायचंय पित्या. प्रभू, मला बळ दे. मला खरोखर प्रेम करायचं. बोलण्यातलं प्रेम नाही प्रभू, कृतीतलं प्रेम मी करणार आणि देवा तुझा गौरव करणार. पवित्र आत्मा, मला सामर्थ्य दे, मला अभिषेक दे. का हा थंडपणा माझ्यात आला? का माझ्यातला आवेश जाते पित्या? प्रभू, इतका दिवस मी धावलो पित्या, आता या शेवटच्या क्षणामध्ये, या शेवटच्या दिवसामध्ये मी का थंड व्हावं? का ते वचन माझ्यात पूर्ण व्हावं जे पहिले ते शेवटले नाही प्रभू? मी पहिला तो पहिलाच राहील पित्या, आणि देवा मी तुझा गौरव करणार. मला बळ दे पित्या, माझं सामर्थ्य नवीन कर, माझा आवेश नवीन कर, माझा उत्साह नवीन कर पित्या. मला अनुग्रह दे पित्या. मी तुझ्यावर प्रेम करणार, मी तुझी आज्ञा पाळणार पित्या, मी तुझा गौरव करणार. धन्यवाद तू माझी भेट घेतली, धन्यवाद माझी आठवण केली, धन्यवाद तू आज तुझे बोल मला लावले. प्रभू, मी नाकारणार नाही. हे का अभिषेकाप्रमाणे प्रभू मला बळ दे. हे गीत तर मी गातो पित्या, पण ते प्रेम माझ्यात उणं आहे. प्रभू, ज्यावेळेस मी गाईल पित्या, ते वचन माझ्यात पूर्ण असू दे पित्या. या क्षणापासून पित्या मी ती वाटचाल सुरू करतो. या क्षणापासून पित्या मला सहाय्य कर, मला स्थिर आणि स्थापित कर. जी काही झळ खावी लागल, जी काही किंमत मोजावी लागल, मी मोजणार पित्या. आणि मला माहिती आहे प्रभू, तू आपल्या लेकरांना झळ लागू देणार नाही. तू हृदय पारखतो पित्या. आणि एकदा का त्या विश्वासाला मी उभं राहिलो प्रभू, तुझी महिमा आम्ही पाहणार.
हे देवा, यांच्या व्यक्तिगत प्रार्थनेला फळ येऊ दे. हे अंगीकार करतायत तुझा पित्या. देवांचे मार्ग मोकळे कर. ज्या गोष्टी तुझ्या समोर घेतल्यात प्रभू, त्याचे उत्तर भेटावेत. प्रभू, त्यांचे आर्थिक रस्ते मोकळे कर. परमेश्वर, त्यांचे कुटुंब जर व्यसनाच्या बंधनामध्ये आहेत, त्या भावांना मी मोकळं करतो. व्यभिचाराच्या बंधनामध्ये आहे तर त्या भावांना मी मोकळं करतो पित्या. फादर, त्यांच्या लेकरांचे कामाचे रस्ते मी मोकळे करतो. त्यांचे शिक्षणाचे रस्ते मोकळे कर पित्या. आपल्या घरामध्ये ऐक्य असू दे, एकमेकांना मान सन्मान मिळू दे पित्या, एकमेकांचा आदर करू दे पित्या. आणि प्रभू तुझा महिमा होऊ दे. त्यांचे विवाहाचे रस्ते मोकळे कर. त्यांचे लेकरं जे विवाहित आहेत त्यांचे संसार आशीर्वादित कर पित्या. आणि देवा तुझा महिमा होऊ दे. धन्यवाद, तू आमच्यावर प्रेम करतो. धन्यवाद, तू आमच्यावर प्रेम करतो, कारण तुझी करुणा आणि प्रेमदया थकत नाही. तुझी इच्छा आहे पित्या का मला अधिक द्यायचंय, पण तू आपलं प्रेम मला दाखव प्रभू. Thank you father. आज तू आज माझ्याशी बोलला. सर्व गौरव तुला देतो आणि प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने मागतो, स्वीकारतो. आमेन.